दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. फक्त चौदा वर्षांची पल्लवी गायकवाड ही मुलगी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता आजीकडे जाते असं सांगून घराबाहेर पडली, पण त्यानंतर ती परतलीच नाही. कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, पण मुलगी सापडली नाही. शेवटी मुंबई नाका police ठाण्यात पल्लवीच्या आईने फिर्याद दाखल केली. माझ्या मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पळवून नेले आहे. परंतु दीड महिना उलटून गेला तरी या प्रकरणात पोलिसांकडून कोणतीच ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप मुलीच्या पालकांनी केलाय.
आमची मुलगी हरवलेली आहे. तिचे नाव पल्लवी रामा गायकवाड, राहणार क्रांतीनगर, उंटवाडी रोड, Nashik. आम्ही police स्टेशनला बी कंप्लेंट दिलेली आहे. आज दोन महिन्यापासून काही चौकशी झालेली नाही. आम्ही बी शोध घेतोय तिचा, पण अजून काहीच पत्ता लागत नाही. police लोक बी काही लक्ष देत नाही. आम्ही गेलो का आम्हाला एवढंच सांगता, आम्ही हे करतोय ते करतोय, दोन दिवस जातो, दोन दिवस आड, म्हणजे चालूच राहतं आमचं ल तिकडं जाणं येणं. मुंबई नाक्यावरच आम्ही कंप्लेंट दिलेली आहे. एक इंस्टावर आम्हाला नंबर फोन येतोय, पण त्याच्यानं आम्हाला शिव्या गाळ्या करतात ते समोरून. तो बी नंबर आम्ही दिलेला होता. ते म्हणतात टॅकरला टाकलेला आहे, टॅकर लागला का आम्ही तुम्हाला फोन करतो. आम्ही बी फोन केल्यावर आम्हाला बी तेच सांगता, करतोच आहे काम, आम्ही करतोच आहे, काही करते नाही. एवढं लक्ष द्यायला पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे. त्यांनी लवकरच्या लवकर, आणि ती काही जी जास्त वयाची नाही आहे, फक्त चौदा वर्षाची आहे. पण आल्लड तिची अल्लड बुद्धी असल्यामुळं, इसरायचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही त्याच्यामुळं घाई करतोय, पण ते आमच्याकडे लक्षच देत नाही.
इतकंच नाही, मुलगी हरवल्यानंतर काही दिवसांनी पल्लवीच्या आईच्या इंस्टाग्रामवरून एका अज्ञात व्यक्तीकडून व्हॉइस कॉल आला. त्या व्यक्तीने सांगितले, तुमच्या मुलीला मीच पळवून नेलेलं आहे, तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या. आणि त्याच कॉलमध्ये अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देखील करण्यात आली. या प्रकरणाची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली, मात्र पोलिसांनी फक्त एकच उत्तर दिलं, चौकशी सुरू आहे. मुलगी हरवली, धमक्या मिळाल्या आणि तरीही कारवाई नाही, असा सवाल आता परिसरात उपस्थित होतोय. खरंच मुंबई नाका police फक्त बघ्याची भूमिका घेतायत का? या आईला न्याय मिळणार का? आणि सर्वात महत्त्वाचं, पल्लवी सुखरूप घरी परतणार का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आता सगळ्यांच्या नजरा आहेत police प्रशासनाच्या हालचालीकडे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.